नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की आपण पुण्यामध्ये चालू केलेली आहे की बाबा जी मोहीम चालू केलेली की RTOच्या मीटरप्रमाणे किंवा RTOच्या रेटप्रमाणे cab driver पैसे घेणार आहेत, असं चालू केलेलं आहे आपण आणि त्याला भरपूर प्रतिसाद पण भेटतो आहे आता. तर मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट होती की काय होतं, हे आपलं नाव खराब करण्यासाठी काही लोक जरा थोडा नालायकपणा करतायत, त्याच्यावरच हा व्हिडिओ आहे. आता तो कसा करतात, काय करतात, कोण आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल असं झालं की मी CDCवरून एक बुकिंग घेतली होती. मुंबईची ट्रिप होती ती आणि ते लोक मुंबईचेच राहणारे होते. तर ते काल सकाळी इथं आले होते पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी ओला बुक केली आणि त्यांनी CDCवरून हडपसरला जायचं होतं त्यांना. तर गाडी बुक केली आणि ते गेले. गेल्यानंतर जसं की आपण ठरवलेलं आहे तसंच त्यांना बुक केल्यानंतर त्या ड्रायव्हरनी मेसेजही टाकला की 25 रुपये पर किलोमीटर होईल, मीटरप्रमाणे जाणार आहेत. तर त्यांनी ॲग्री केलं. तर जेव्हा शेवटी तिथं पोचले ते, त्यानंतर तो driver म्हणजे त्याला समजलं की बोलण्यावरून की बाबा हे लोक इथले नाही आहेत, ते मुंबईवरून वगैरे आलेले आहेत. तर त्याने तिथं गेल्यानंतर त्यांना सांगितलं की 27 रुपये पर किलोमीटर होईल आणि त्याने गाडीमध्ये AC पण लावला नाही मित्रांनो, मेन गोष्ट ही आहे. तर एम्प्लॉई आता जसं की ते कस्टमर होते, त्यांनी त्याला विचारलं की भाऊ, तुम्ही तर म्हणले होते की 25 रुपये पर किलोमीटर आहे, आम्ही ॲग्री केलं होतं, तुम्ही आता 27 रुपये म्हणतात, तुम्ही तर AC पण लावली नाही. तो त्यांना म्हणला की जर AC लावला असतं तर 31 रुपये पर किलोमीटर चाललं असतं. तर मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की जर लोक ॲग्री करतायत, त्या गोष्टीला मान्य करतायत, तर तुम्ही हा नालायकपणा का करताय? किंवा ठीक आहे, मला माहिती आहे हे लोक आमच्या संघटनेचे नसणार आहेत किंवा कुठल्याही संघटनेचा असो किंवा नसो, असा नालायकपणा केल्यामुळं काय होतं माहिती आहे का, सगळ्या कॅबवाल्यांचं नाव खराब होतं. हा व्हिडिओ जो बघतोय त्यालाही माहिती आहे कुणी केलं आहे, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुमच्या आसपास जर कोणी असं असेल की जो कस्टमरची एक प्रकारे हे लूटच झाली ना, की अडवून पैसे घेणं म्हणा किंवा जबरदस्तीने त्यांच्याकडून पैसे घेणं म्हणा, तर ह्या असल्या गोष्टी सोडून द्या मित्रांनो. आणि माझं सगळ्या कस्टमर लोकांना पण एक सांगणं आहे की बाबांनो, जागोजागी तुम्हाला गाडीमध्ये स्टिकर लावलेले आहेत, मागच्या सीटवर जर स्टिकर नसेल तर तुम्ही पैसे देऊ नका त्याला. आणि जर तुम्हाला खरंच रेट माहीत असतील RTOचे, मीही सांगतो आत्ता की 25 रुपये पर किलोमीटर AC कारला आहे आणि 21 रुपये पर किलोमीटर नॉन ACला आहे. तर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोण एक्स्ट्रा पैसे मागत असेल तर अजिबात एक रुपयाही देऊ नका. माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे, जे पण ola, uber, rapido car किंवा कार बुक करतायत, हे कारचे रेट मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, अशी फसवणूक तुमची होऊ नये किंवा हे जे driver आहेत काही नालायक असतात, तुम्हालाही माहिती आहे, हाताची पाची बोटं सारखी नसतात. त्यामुळं मी हा व्हिडिओ अर्जंट बनवतो कारण कालच मला ते समजलं गोष्टी.
आणि ते ॲग्री आहेत. त्यांनी मला ते इनवॉइस वगैरे सगळं पाठवून देतो म्हणलेलं आहे की तो गाडी नंबर कोण आहे, ड्रायव्हरचा नंबर कोण आहे, पण मला ते लीक करायचं नाही आहे. तो जो आहे माणूस त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे की आपण जे करतोय ते चुकीचं करतोय, याच्यामुळं सगळ्या driver लोकांचं नाव खराब होतंय. तर माझी एक विनंती आहे की जर कस्टमर लोक किंवा जर सर्वसामान्य लोक या गोष्टीला मान्य करतायत, तुम्हाला मीटरप्रमाणे पैसे देत आहेत, तर तुम्ही अजून त्यांच्याकडून एक्स्ट्रा लूट करू नका. एवढंच माझं सांगणं आहे. मी बी गाडी चालवतो, पण अशी लूट करून तुमचंही घर भरणार नाही मित्रांनो. 2 रुपयासाठी किंवा 50-100 रुपयासाठी आपलं नाव खराब होतं याची पण जाणीव ठेवा. ठीक आहे, त्या त्या कस्टमरला या गोष्टीमध्ये पडायचं नव्हतं म्हणून त्यांनी काही त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही, पण त्यांनी ते नकळत काल रात्री माझ्यासोबत सांगितलं, आमच्या म्हणजे बोलण्या बोलण्यात ते निघलं त्यांच्याकडून आणि त्यांनी ती मला गोष्ट सांगितली. तर मित्रांनो, असं करून कुणाचं चांगलं होणार नाही, मला हेच सांगायचं आहे. आणि आपलंच नाव आपणच बदनाम करतो ह्याला काही अर्थ पण नाही. तर जे आहे मीटरप्रमाणे ते घ्या, जर लोक देत आहेत तर ते घ्या पैसे, एक्स्ट्रा कुणालाही मागू नका, एवढंच सांगायचं होतं. आणि जर खरंच कोण करत असेल अशा गोष्टी तर ते सोडून द्या मित्रांनो. आपल्याला ते ना आपल्या घरच्यांसाठी चांगलं आहे. एखाद्याची लूट करून आपण पैसे, आपण कंपन्यांना नावं ठेवतो की कंपनी लुटते, मग आपण काय करायला लागलोय. मी सगळ्या ड्रायव्हरला सांगत नाही हे, कारण मला माहिती आहे सगळे driver असं करत नाहीत. जे आहेत एक दोन नालायक लोक असतात किंवा काही असतात, ते तुम्हाला समजलंच असेल कोण लोक आहेत ते पण. तर असं कोणी जाणवलं, तुम्हाला माहीत झालं तर नक्की त्याला बोला, त्याच्याशी जे आहे ते क्लिअर करून घ्या, कारण हे आपलं नाव खराब होण्याचं काम आहे. तर मित्रांनो, एवढीच तुमच्याकडं एक हात जोडून विनंती आहे की असं करू नका. आपल्याला आयुष्यभर धंदा करायचा आहे. ह्या गोष्टीमुळं बऱ्याच गोष्टी पुढं घडू शकतात. आणि जे आपण जे ओनली मीटर चालू केलेलं आहे त्यालाही एक शिक्का म्हणजे थांबू शकतं असं जर आपण चालू केलं तर. धन्यवाद मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं. मनापासून इच्छा आहे की तुम्ही समजताल आणि जर कोणी तुमच्यासोबत असेल, तुमच्या आजूबाजूला कोण असं करत असेल तर त्यालाही नक्की समजावून सांगताल. एवढंच मित्रांनो या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं. आणि जर तुम्ही अजूनही मला फॉलो केलं नसेल फेसबुकवरती तर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, राम राम, जय श्रीराम.